राज्यातील shikshansevak पद रद्द करावे अशी नव्याने भरती झालेल्या शिक्षकाकडून मागणी करण्यात येते. तुटपुंज्या मानधनावर शिक्षणसेवकांना सध्या काम करावे लागत आहे. त्यामुळे राज्य सरकारकडून शिक्षकांची आर्थिक पिळवणूक सुरू असल्याचा आरोप करत राज्य सरकारने तातडीने shikshansevak पद रद्द करावे, नसेल तर त्याचा कालावधी कमी करून मानधनामध्ये वाढ करावी अशी मागणी shikshansevak कर्मचाऱ्यांकडून करण्यात आली आहे. सरकार दरबारी या मागण्या मांड-, मांडण्यासाठी लवकरच राज्याचे शिक्षणमंत्री आणि राज्य, राज्यमंत्री यांच्यासह शिक्षण क्षेत्रातल्या मान्यवरांच्या उपस्थितीत शिक्षणसेवकांची राज्यस्तरीय शिक्षण परिषद घेण्यात येणार असल्याचे देखील शिक्षणसेवकांकडून स्पष्ट करण्यात आले. सांगलीमध्ये पार पडलेल्या शिक्षणसेवकांच्या बैठकीमध्ये ही माहिती देण्यात आली आहे.
राज्यात राज्य सरकारने सर्वात मोठी शिक्षक भरती केली. जवळजवळ राज्यभरामध्ये एकवीस हजार शिक्षणसेवक सध्या कार्यरत आहेत. हा आनंद शिक्षणसेवकांचा तात्पुरता आनंद होता, कारण या एकवीस हजार शिक्षणसेवकांना सातशे आठशे किलोमीटर दूर अंतरावर जाऊन त्या ठिकाणी केवळ तुटपुंज्या मानधनावर उदरनिर्वाह करावा लागतोय. हा खऱ्या अर्थानं या शिक्षणसेवकांचा आर्थिक नुकसान करणारी बाब आहे. या ठिकाणी आर्थिक पिळवणूक या शिक्षणसेवकांची होते. त्यामुळं आमची राज्यभरातल्या शिक्षणसेवकांची मागणी आहे की हे जे shikshansevak पद आहे की जे दोन हजार साली सुरू झालेलं होतं ते आजही सुरूच ठेवलेलं आहे राज्य सरकारनं, ते तात्काळ रद्द करावं. जर रद्द करता येत नसेल तर त्याचा कालावधी कमी करून मानधनामध्ये वाढ करावी आणि हे मानधन जवळजवळ चाळीस हजार इतकं करावं अशी आमची मागणी आहे. त्यासाठी आम्ही जिल्हावार पत्रकार परिषदा घेतोय आणि सुट्ट्याच्या काळांमध्ये आम्ही एक राज्यस्तरीय शिक्षण परिषद घेणार आहोत की ज्या शिक्षण परिषदेला राज्याचे शिक्षण मंत्री आदरणीय दादाजी भुसे, त्यानंतर राज्य शिक्षण मंत्री पंकज भोयर आणि लोकप्रतिनिधींना आम्ही त्या ठिकाणी इन्व्हाइट करणार आहोत आणि आमच्या व्यथा ज्या आहेत त्या त्यांच्यापर्यंत मांडणार आहोत. जर हे shikshansevak पद रद्द नाही केलं किंवा मानधन नाही वाढवलं तर आम्ही याहीपेक्षा वेगळ्या भूमिकेत जाऊ, एवढाच इशारा या निमित्तानं आम्ही देतोय.